नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहूयात कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी सुंदर भाषण. दीनदलितांसाठी अण्णा तुमची झिजली चंदन काया, अनाथ जीवा सदा लाभली मातृहृदयी तुमची माया. शून्यामधुनी नवसृष्टीचा निर्मिक तोही ठरतो आहे, रयतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. शून्यामधुनी नवसृष्टीचा निर्मिक तोही ठरतो आहे, रयतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. विशाल देहयष्टी, छातीपर्यंत भरघोस दाढी, बुलंद आवाज आणि विलक्षण प्रामाणिक तळमळ असणारा हा साधू पुरुष म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटलांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी एका शेतकरी जैन कुटुंबात झाला. अन्यायाची चीड आणि इतरांना मदत करणे असा त्यांचा स्वभाव होता. भाऊरावांचे औपचारिक शिक्षण झाले नसले तरी शिक्षणाबद्दल ते विलक्षण जागरूक होते. शिक्षणासाठी कोल्हापूरच्या शाळेत नाव दाखल केल्यानंतर शाहू महाराजांनी केलेली शैक्षणिक क्रांती त्यांनी जवळून पाहिली. पण जैन वसतिगृहामध्ये ते राहत होते तिथला कर्मठपणा त्यांना पटला नाही आणि त्यांना वसतिगृह सोडावे लागले. त्यामुळे शिक्षण थांबले. महात्मा फुले यांच्या सत्यशोधक चळवळीचा त्यांच्यावर प्रभाव होता. बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. वसतिगृहामध्ये सर्व जाती धर्माचे विद्यार्थी एकत्र असायचे. त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये समता आणि बंधुता हे संस्कार रुजवले. रयतेच्या मुलांना शिक्षण मिळावे यासाठी गरीब मुलांना भाऊराव शोधून शाळेत घेऊन यायचे.
सातारा येथे धनीची बाग म्हणून प्रसिद्ध असलेल्या जागेत स्वावलंबी शिक्षणाचा प्रयोग भाऊरावांनी यशस्वी करून दाखवला. विद्यार्थ्यांनी येथील खडक फोडून तिथली जागा शेतीयोग्य केली. भाऊरावांनी श्रमाची प्रतिष्ठा वाढवली. स्वावलंबी शिक्षणाचे ब्रीद विद्यार्थ्यांना दिले. कमवा आणि शिका हा मंत्र विद्यार्थ्यांमध्ये पेरला. कोणतीही अनुकूल परिस्थिती नसताना रद्दीतून रत्न काढण्याचे पवित्र आणि श्रेष्ठ काम भाऊरावांनी केले. भाऊरावांनी आपले संपूर्ण जीवन शिक्षण प्रसारासाठी दिले. महाराष्ट्रातील जनतेने त्यांना कर्मवीर या उपाधीने सन्मानित केले. भारत सरकारने त्यांना एकोणीसशे एकोणसाठमध्ये पद्मभूषण सन्मान प्रदान केला. अशा या थोर कर्मवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.